नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT त्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. अकरा मार्च मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT त्या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, महाराष्ट्र विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असून अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. त्याचा राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला असून यावेळी लाडकीबहीण योजनेसंदर्भात काय घोषणा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. लाडकीबहीण योजनेत सध्या पंधराशे रुपये मिळत असून तो हप्ता एकवीसशे रुपये केले जाणार का याची सर्व लाभार्थी महिलांना उत्सुकता होती. दरम्यान अजित पवार यांनी योजनेकरिता एकूण छत्तीस हजार कोटी रुपये नियत व्यय प्रस्तावित आहे अशी माहिती दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अर्थमंत्री अजित पवार आपल्या भाषणात म्हणाले की एक जिल्हा एक उत्पादन योजना शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आली आहे. त्याचा फायदा शेतकऱ्यांना फाय होणार आहे. राज्याचे नवीन लॉजिस्टिक धोरण लवकरच तयार करण्यात येणार, तसेच कापूस उत्पादक वाढीवर भर दिला जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. समृद्धी महामार्गाच्या परिसरात ॲग्रिकल्चर लॉजिस्टिक हब तयार केले जाणार आहे. यामध्ये कोल्ड स्टोरेजचा देखील समावेश असणार आहे. त्याचा फायदा प्रामुख्याने विदर्भ, मराठवाड्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, नानाजी देशमुख योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी अनुदान दिले जाणार आहे. तसेच कृषी क्षेत्र ए आयचा वापर केला जाणार आहे. सुरुवातीला एक लाख शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबविण्यात येणार आहे. शेतमालाला शाश्वत बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाणार आहे. तसेच जलयुक्त दोन पॉईंट झिरोला चालना दे दिली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की ऊर्जा क्षेत्रातील नियोजन व कमी दराच्या हरित ऊर्जेच्या खरेदीमुळे येत्या पाच वर्षात वीज खरेदी खर्चामध्ये एक लाख तेरा हजार कोटी रुपयांची बचत झाली आहे. राज्यात महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना करणार. नागपूर येथे अर्बन हाट केंद्राची स्थापना करणार. नवी मुंबई येथे दोनशे पन्नास एकर क्षेत्रावर नाविन्यता नगर इनोव्हेशन सिटी उभारणार. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राचे नवीन औद्योगिक धोरण दोन हजार पंचवीस लवकरच जाहीर करण्यात येणार. त्यानुसार पाच वर्षाच्या कालावधीत चाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक व पन्नास लाख रोजगार निर्मिती केंद्र शासनाच्या नवीन कामगार संहितेनुसार नवीन कामगार नियम तयार करण्यात येणार आहेत. दहा हजार एकराहून अधिक क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा विकसित करणार. मुंबई महानगर प्रदेश हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे ग्रोथ हब म्हणून विकसित करणार. वांद्रे कुर्ला संकुल, कुर्ला, वरळी, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर व विरार बोईसर या सात ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाची व्यापार केंद्रे निर्माण करणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था एकशे चाळीस बिलियन डॉलरवरून सन दोन हजार तीसपर्यंत तीनशे बिलियन डॉलर तर सन दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत वन पॉईंट पाच ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचे उद्दिष्ट. गडचिरोली जिल्हा स्टील हब म्हणून उदयास येणार. गडचिरोली जिल्ह्यातील खनिजकर्म महामार्गाचे जाळे विकसित करण्याकरिता पहिल्या टप्प्यात सुमारे पाचशे कोटी रुपये सामूहिक प्रोत्साहन योजनेअंतर्गत सहा हजार चारशे कोटी रुपये प्रोत्साहन अनुदान.